नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
प्रभू श्रीराम हे बहुजनांचे होते आणि ते मांसाहार करायचे, असे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलेले विधान त्यांचे वैयक्तिक मत आहे. त्यांनी प्राचीन ग्रंथ वाचून हे विधान केले असावे, त्यावर आपण काही बोलू शकत नाही, असे सांगत आव्हाड यांच्या विधानाचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी अप्रत्यक्ष समर्थन केले. सोलापुरात प्रसारमाध्यमांशी अनौपचारिक संवाद साधताना शिंदे यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिराची होणारी प्राणप्रतिष्ठा, त्यावरून देशात निर्माण होणारे वातावरण, आगामी लोकसभा निवडणुकांसाठी इंडिया आघाडीची रणनीती, पत्रकारितेचे भवितव्य आदी मुद्द्यांवर भाष्य केले. ते म्हणाले, अयोध्येत श्रीरामाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होत असताना तो निव्वळ धार्मिक विधी आहे. त्याला पक्षीय राजकारणाचे स्वरूप येता कामा नये. प्रभू रामचंद्र केवळ हिंदू धर्मियांचे नाहीत, तर मुस्लिमांसह संपूर्ण देशाचे आहेत. राम मंदिर केवळ धार्मिक असताना त्याचे कोणीही राजकारण भांडवल करू नये, असेही मत त्यांनी व्यक्त केले. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी इंडिया आघाडीने रणनीती बनवत असताना त्यात आपला सहभाग नाही, मात्र देशाला कोणी जास्त काळ फसवू शकत नाही. त्यातून इंडिया आघाडीला रणनीती आखताना प्रसंगी पराभव झाला तरी सोनिया गांधी पळून न जाता पुन्हा कणखरपणे नेतृत्व करतील, असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला. अलीकडे व्यवस्थेला प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारांचे फोन हॅक केले जात आहेत, त्यांच्यावर दबाव आणला जात आहे. त्याबद्दल शिंदे म्हणाले, सध्याच्या काळात लोकशाही अडचणीत येत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारितेला शक्तिहीन करण्याचा प्रयत्न होत आहे. हा धोका केवळ पत्रकारच ओळखून नाही, तर सामान्य जनतेला त्याची जाणीव होत आहे. तेव्हा शेवटी जनता परिस्थिती हातात घेऊन त्यात सुधारणा घडवून आणेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.